तालुक्याचा कारभार चालवणाऱ्या भुसावळ तहसील कार्यालयात जाणारा रस्ता हा खड्ड्यात हरवल्याने नागरिकांना आत जाण्यासाठी कसरत करावी लागत आहे. हा रस्ता कित्येक वर्षापासून दयनीय अवस्थेत असून रस्त्यावर मुख्य ठिकाणी मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यातून वाहन चालवणे व पायी जाणे त्रासदायक ठरत असून तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना देखील विभागाची आढावा बैठक असो किंवा निवडणुकांची व्हीव्हीपॅट मशीनची पाहणी असो, त्याही वेळा त्यांना याच खड्ड्यातून प्रवास करावा लागतो. मात्र या खड्डेमय रस्त्याविषयी कुणीही तक्रार करत नाही किंवा चर्चा करत नाही, हे विशेष. वर्षानुवर्षे शासन रस्ते कामासाठी लाखो रुपये खर्च करते, तर दुसरीकडे आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी संबंधित विभागाचे अधिकारी, कंत्राटदार रस्त्याच्या दर्जाकडे लक्ष देत नाहीत, असा आरोप नागरिकातून होत आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.